हॅलो मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Marathi Aspirant या यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण ZP भरती 2023साठी IBPS पॅटर्ननुसार IBPS पॅटर्नने IBPS पॅटर्नने प्रिव्हियस इयरमध्ये ज्या ज्या टॉपिक्सवर प्रश्न विचारले ती टॉपिक्स मी इथे तुम्हाला मांडत आहो. कशासाठी? ZP भरती 2023ची एक्झाम देण्यासाठी. ठीक आहे, ही एक्झाम कधी आहे तर 2024मध्ये आहे, 10 जून 2024 ते 21 जून 2024मध्ये. कोणकोणत्या पोस्ट आहे? आरोग्यसेवक पुरुष एक्झाम, आरोग्यसेवक पुरुष हंगामी एक्झाम, हंगामी पुरुष एक्झाम, हो हंगामी म्हणू शकतो, कंत्राटी म्हणू शकतो तुम्ही. ओके, आरोग्यसेविका, त्यानंतर ग्रामसेवक, या चार पदांसाठी जी आपली एक्झाम होणार आहे 11 जूनपासून तर 21 जूनपर्यंत जी एक्झाम होणार आहे त्या एक्झामसाठी आजचा व्हिडिओ फायदेशीर आहे. ओके, आणि हां, मी IBPSने महाराष्ट्रामध्ये ज्या 4-5 एक्झाम्स घेतल्या त्या एक्झाममध्ये previous year question, memory based previous year क्वेश्चनचं analysis करून आजचा व्हिडिओ बनवलेला आहे. ओके, कोणकोणत्या एक्झाम आहे त्या? भूमी अभिलेख, टेट, PMC, BMC, पशुसंवर्धन वगैरे, ओके, इत्यादी एक्झाम्समधील मेमरी बेस्ड क्वेश्चनचं ॲनालिसिस करून आजचा व्हिडिओ मी बनवत आहे. ओके, या एक्झाम्समध्ये IBPSनी ज्या ज्या घटकावर प्रश्न विचारला, ज्या ज्या टॉपिक्सवर प्रश्न विचारला ते टॉपिक्स मी तुमच्यासमोर मांडत आहे, जेणेकरून याच टॉपिक्सचा तुम्हाला इथे फायदा होईल. कारण की जे टॉपिक्स इथे विचारले तेच टॉपिक्स इथे रिपीट झाले. ओके, क्वेश्चन रिपीट नाही झाले परंतु टॉपिक्स तुमचे रिपीट झालेले आहे. त्यामुळे सेम टॉपिकचा तुम्ही इथं अभ्यास करा, जे की तुम्हाला मी ते व्हिडिओमध्ये सांगणार आहो. ओके, चला. आणि हां मित्रांनो, मी नुकतंच बुद्धिमत्ता सिरीज कंप्लीट करून दिले माझ्या यूट्यूब चॅनलवर. निश्चितच ज्याचा तुम्हाला फायदा होईल आपल्या IBPS भरतीसाठी. पूर्णच्या पूर्ण पोर्शन मी कंप्लीट करून दिलेला आहे. ओके, पूर्ण बॅच कंप्लीट करून दिला आहे, कोर्स पूर्ण कंप्लीट करून दिलेला आहे यूट्यूबवर, त्याचा नक्कीच फायदा घ्या. ओके, 23 टॉपिक्स आहे, हे 20 आणि एकूण 3, 23 टॉपिक्स आहे. शिवाय ज्यांना कोणाला माझ्याकडून गणित शिकायचं असेल त्यांनी निश्चितच बॅच तुम्ही माझी लावू शकता, out of maths by Pravin Nikure. ठीक आहे, बॅच पाहून घ्या. माझं तलाठी स्कोर पहा गणित बुद्धिमत्ताचा पैकीच्या पैकी 2019ची 19ला, 2023ला पैकीच्या पैकी. ओके, यामध्ये एकूण तुम्हाला मी 40 टॉपिक्स दिले. 40 टॉपिक्स तुम्हाला करायचे नाही आहे आपल्या याच्यासाठी, ZP भरतीसाठी. ZP भरतीसाठी फक्त तुम्ही हे करा. त्यानंतर शेकडेवारी, नफा तोटा, सरळ व्याज आणि चक्रवाढ व्याज, सरासरी, काळकाम, वेगवेळ, रेल्वे, नळटाकी, बोटू प्रवाह, गुणोत्तर प्रमाण, भागीदारी, सूट व कमिशन. ओके, हे टॉपिक करा.
हो, मिश्रण करा, हे करा, वय, वय व गुणोत्तर. ठीक आहे, झाले हे DIचे 4 टॉपिक्स. जेवढे टॉपिक्स सांगितले तुम्ही गणितासाठी करा, बुद्धिमत्तेसाठी त्यातले सांगितले ते करा. ओके, आजचा व्हिडिओ इंग्लिशवर आहे ना, करू इंग्लिश देऊ. ओके, चला, हे माझे रिझल्ट्स आहे. आतापर्यंत मी 3 एक्झाम या क्रॅक केलेल्या आहे. त्यानंतर हो, महाराष्ट्रामध्ये आतापर्यंत IBPSने या एक्झाम घेतल्या आहे, भूमी अभिलेख, पशुसंवर्धन, TET, PMC, BMC. Okay, Pune महानगरपालिका आणि मुंबई महानगरपालिका. ओके, या एक्झाम घेतलेल्या आहे. या एक्झाममधील मेमरी बेस्ड क्वेश्चनचं ॲनालिसिस करून तुम्हाला मी जे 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 टॉपिक्स या एक्झाममध्ये विचारले तेच टॉपिक्स मी इथे सांगत आहो, दुसरं काहीच करत नाही. ओके, जेणेकरून त्या टॉपिक्सचा इथे तुम्हाला फायदा होईल. ओके, का कारण इथं जे टॉपिक विचारले ते इकडे इकडे विचारले, टॉपिक रिपीट झाले या एक्झाममध्ये. त्यामुळे मी आपल्या पण एक्झाममध्ये जिल्हा परिषद भरती 2023च्या पण एक्झाममध्ये 11 जून ते 21 जूनच्या पेपरमध्ये 2024च्या पेपरमध्ये सेम टॉपिक तुमचे रिपीट होईल. चला आता इंग्लिशचा आपण इंग्लिशचे टॉपिक पाहू. इंग्लिशमध्ये कशा कशा प्रश्न आला ते सांगतो. याच्यावर आला, याच्यावर आला आणि याच्यावर आला. ठीक आहे, या घटकांवर पेपर आला. सर्वात जास्त फोकस व्होकॅब, त्यानंतर कॉम्प्रिहेन्शन, सर्वात शेवटी ग्रामर. व्होकॅबमध्ये तुम्हाला काय काय करायचं आहे, कशा कशावर प्रश्न आले ते सांगतो. सिनॉनिम्सवर प्रश्न होते, अँटोनिम्स, इडियम्स अँड फ्रेजेस याच्यावर प्रश्न होते, वन वर्ड सबस्टिट्यूशन याच्यावर प्रश्न होते आणि महत्त्वाचं IMP misspelled word किंवा करेक्ट स्पेलिंग वर्ड. मराठीमध्ये सांगतो, दिलेल्या पर्यायांपैकी करेक्ट स्पेलिंग असणारा पर्याय ओळखा, चुकीचं स्पेलिंग असणारा पर्याय ओळखा. Okay, find the misspelled word, find the correct spelled word असा काहीतरी प्रश्न असतो. ओके, त्यानंतर ग्रामरमध्ये काय काय याच्यावर प्रश्न आला ते सांगतो. फिल इन the blank यासाठी तुम्हाला ग्रामर करावं लागेल पूर्ण. ठीक आहे, ग्रामर करावं लागेल, खास करून प्रेपोजिशन करावं लागेल आणि म्हणजे पूर्णच्या पूर्ण पार्ट्स ऑफ स्पीचेस तुम्हाला करावं लागेल. Spot the error, sentence improvement, active and passive, direct indirect, हे महत्त्वाचं. ठीक आहे, त्यानंतर कॉम्प्रिहेन्शनमध्ये HR 15पैकी 3 क्वेश्चन तुम्ही म्हणू शकता आणि मराठीमध्ये पण 15पैकी 3 क्वेश्चन त्या पॅराग्राफवर तुम्ही म्हणू शकता. आणि हे मित्रांनो सेंटेन्स अरेंजमेंट किंवा पॅराजंबल याला तुम्ही ग्रामरमध्ये पण टाकू शकता, येथे पण टाकू शकता. ठीक आहे, आणि क्लॉज टेस्टवर शक्यता कमी आहे, परंतु तयारी तुम्ही करून जाल. आला प्रश्न तर बघा, सांगतो, याला सध्या बाजूला ठेवू, हे तुम्ही ग्रामरचा पार्ट आहे असं मानून चला. ओके, आता हे किंवा हे दोनपैकी एकतर हा प्रश्न राहील किंवा हा प्रश्न राहील आणि दोन्हीपैकी हा प्रश्न राहील तर याच्यावर 3 क्वेश्चन राहील किंवा याच्यावर 3 क्वेश्चन राहील. 5 क्वेश्चन विचारण्याची शक्यता खूप कमी आहे, कारण की इंग्लिशला 15 प्रश्न आहे. ओके, त्यामुळे 3 प्रश्न राहू शकते. जर 25चा पेपर असता तर आपले 5 क्वेश्चन असते. बघा, एकतर हे विचारण किंवा हे विचारण, दोनपैकी कोणतंही एक विचार आणि जास्तीत जास्त चान्सेस तुमचं हे विचारण्याचे. नेक्स्ट झाला आणि ते सिलेबस झाला आहे. तर मित्रांनो ठीक आहे, इंग्लिशचं पूर्ण इथे तुम्हाला मी सांगितलेलं आहे, इंग्लिशचे सर्व टॉपिक्स तुम्हाला इथे मी सांगितलेले आहे. ओके, चला आणखी काय राहिलं का सांगतो, पुन्हा वाटलं सांगतो. सर्वात जास्त फोकस आहे IBPSचं व्होकॅबवर, व्होकॅबलरीवर सर्वात जास्त फोकस आहे. त्यामध्ये तुम्हाला फिल इन the blanks ग्रामरमध्ये आहे ना, हो, याच्यावर मिसस्पेल्ड आणि स्पेल्डवर हमखास पहा सांगतो कसे कसे प्रश्न आहे, कशा कशा प्रश्न राहते. याच्यावर 2 प्रश्न, याच्यावर 2 प्रश्न, ठीक आहे. याच्यावर 1 ते 2 प्रश्न, वन वर्डवर 1 ते 2 प्रश्न, मिसस्पेल्डवर 2 प्रश्न, ठीक आहे. 2 4 6 8 10, ठीक आहे. याच्यावर 2 ते 3 प्रश्न आणि 3 प्रश्न असते आपल्या पॅरेग्राफवर, ठीक आहे. चला 2 2 4 5 6 7 8 9 10, हो, 1 2 मागे पुढे, 1 2 मागे पुढे प्रश्न तुम्ही म्हणू शकता. तर या पद्धतीने IBPS paper विचारते, प्रश्न विचारते, ठीक आहे. जमले तुम्हाला हे क्वेश्चन आहे, एवढे क्वेश्चन 15 पैकी या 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 टॉपिकला एवढे एवढे क्वेश्चन तुमचे राहील. आणि हां, 3 क्वेश्चन तुमचे तुम्हाला सांगितलेच मी इथे, 3 क्वेश्चन तुम्ही याला सांगितलेच आहे, त्याला सांगितलेच आहे. आणि सेंटेन्स इम्प्रूव्हमेंटवर 1 ते 2 क्वेश्चन तुमचे राहू शकते. सेंटेन्स इम्प्रूव्हमेंट म्हणू, sorry, sentence arrangement, rearrange the sentence किंवा त्याला तुम्ही पॅराजंबल म्हणू शकता. याच्यावर 1 ते 2 क्वेश्चन राहील. ओके, आशा करतो मित्रांनो इथे तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल. व्हिडिओमधले टॉपिक्स करा, कंप्लीट करा, कोणतेही पुस्तक वापरा, परंतु हे टॉपिक तुम्ही कव्हर करा, कंप्लीट करा. Okay, thank you. आणि हां, चॅनलवर याच पद्धतीचे व्हिडिओ आहे, मी मराठीचा पण सिलेबस तुम्हाला काढून दिला आहे, निश्चितच त्याचा फायदा घ्या. Okay, thank you.